हितेंद्र ठाकूरांचं राजकीय पानिपत अटळ आहे. नमस्कार, मी अर्पिता नाईक आणि आपण पाहताय Samarthan_Live. बिगर हिंदुत्ववादी मतदारांनी राजकीय पत सिद्ध केली आहे. मागील 5 वर्षात ईडी, सीबीआय, इन्कम टॅक्स या शासकीय आस्थापनांचा झालेला अतिरेकी गैरवापर आणि भाजपच्या अहंकारी कार्यपद्धतीमुळे दुखावलेला बिगर हिंदुत्ववादी मतदार महाराष्ट्रात आणि देशात राजकीय पटलावर भाजपच्या विरोधात एकत्र आला. लोकसभेच्या निवडणूक निकालातून बिगर हिंदुत्ववादी मतदारांनी आपला प्रभाव सिद्ध केला. या नव्या राजकीय समीकरणामुळे बहुजन विकास आघाडी या 35 वर्षाच्या राजकीय पक्षाचं म्हणजेच हितेंद्र ठाकूर यांचं राजकीय साम्राज्य उद्ध्वस्त होण्याच्या वाटेवर आहे. जर बिगर हिंदुत्ववादी मतदार राज्याच्या सत्ता समीकरणात भाजपला रोखण्यासाठी लोकसभेपेक्षा 4 महिन्यांनंतर होणाऱ्या विधानसभेत अधिक सक्रिय व अधिक आक्रमक झाला तर palghar लोकसभेतील हितेंद्र ठाकूरांचं राजकीय पानिपत अटळ आहे. palghar लोकसभा 2024च्या निवडणुकीत भाजपने अनपेक्षित अशी 5 विधानसभा मतदारसंघात आघाडी घेतली आहे. विशेष म्हणजे बोईसर, नालासोपारा, virar आणि vasai या तिन्ही मतदारसंघांमध्ये भाजपने मोठं लीड घेऊन बहुजन विकास आघाडीला मागे टाकले आहे. या तिन्ही विधानसभा मतदारसंघात बहुजन विकास आघाडी तिसऱ्या क्रमांकावर फेकली गेली आहे. भाजपने हितेंद्र ठाकूरांच्या विरोधात vasai विधानसभा मतदारसंघात आघाडी घेतलेली आहे. एकूणच सत्ताधारी बहुजन विकास आघाडीचा जनाधार कमालीचा घटला आहे. अवघ्या 4 महिन्यांनंतर विधानसभेच्या निवडणुका होणार आहेत. त्या दरम्यान कोणतेही राजकीय फेरबदल होणे अपेक्षित नाही. ज्या भाजपने हितेंद्र ठाकूरांसोबत लोकसभेत संघर्ष केला ती भाजप आता विधानसभेत हितेंद्र ठाकूरांसोबत सलगी करणार नाही. महाविकास आघाडी हितेंद्र ठाकूरांसोबत राहणार नाही. त्यामुळे हितेंद्र ठाकूर स्वबळावर नव्याने जनाधार कसा उभा करतात हा मोठा चिंतेचा विषय आहे. बिगर हिंदुत्ववादी मतदार भाजपच्या विरोधात एकवटल्यानंतर कोणतीही विचारधारा नसलेला बहुजन विकास आघाडी या पक्षाची अवस्था दयनीय स्वरूपात समोर आली आहे. बिल्डर, ठेकेदार हाच बहुजन विकास आघाडी या पक्षाचा पाया आहे. बिल्डर आणि ठेकेदार असलेल्या लोकांनी त्यांच्यावर अवलंबून असणाऱ्या लोकांना कार्यकर्ता म्हणून राजकीय पटलावर उभं केलं. त्यातून बहुजन विकास आघाडीला अनेक निवडणुका जिंकता आल्या. vasai virar महापालिकेचं प्रशासन सत्ताधारी पक्ष म्हणून स्वतःच्या हाताखाली ठेवून त्या त्या गरजवंतांना हितेंद्र ठाकूरांनी कार्यकर्त्यांच्या रूपात उभं केलं. 35 वर्षात कार्यकर्त्यांची मोठी फौज उभी राहिली. काम आणि कार्यकर्ता या बळावर हितेंद्र ठाकूर राजकीय पटलावर सत्ता गाजवत राहिले. परंतु 2024च्या लोकसभा निवडणुकीत बिगर हिंदुत्ववादी मतदारांनी भाजपच्या विरोधात उठाव केला.
भाजपच्या विरोधात पर्याय म्हणून महाविकास आघाडीला मतदान केलं. या बदललेल्या समीकरणामुळे लोकसभेच्या निवडणुकीत हितेंद्र ठाकूरांचं राजकीय पानिपत झालं. हितेंद्र ठाकूर यांचा पराभव झाला. यापेक्षा त्यांची palghar लोकसभेत जी 5 लाख मतं होती त्या मतांमध्ये प्रचंड घसरण होऊन ती निम्म्यावर आली. विशेष म्हणजे vasai, नालासोपारा आणि बोईसर या तिन्ही विधानसभा मतदारसंघांमध्ये हितेंद्र ठाकूर मोठ्या मतांनी पिछाडीवर राहिले आहेत. पुढे 4 महिन्यांनंतर ज्या विधानसभेच्या निवडणुका होणार आहेत त्यामध्ये भाजपला रोखण्यासाठी बिगर हिंदुत्ववादी मतदार महाविकास आघाडीच्या माध्यमातून भाजपच्या विरोधात एकवटला तर हितेंद्र ठाकूर यांचं राजकीय पानिपत अटळ आहे. अशाच विविध विषयांवरील सविस्तर तपशील जाणून घेण्यासाठी Samarthan Liveला सबस्क्राईब करा व बेल बटन दाबा. धन्यवाद.